विठ्ठलवाडी, तालुका आंबेगाव या ठिकाणी श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळ्यानिमित्त रविवार दिनांक 17 व सोमवार दिनांक 18 हे 2 दिवस भव्य बैलगाडा शर्यतीचा आयोजित करण्यात आल्या होत्या. या बैलगाडा शर्यतीत प्रथम क्रमांक 71,000 रुपये, द्वितीय क्रमांक 51,000 रुपये, तृतीय क्रमांकास 31,000 रुपयांचे बक्षीस देण्यात आले. तसेच विशेष आकर्षक फायनलमध्ये प्रथम क्रमांक 51,000, द्वितीय क्रमांक 41,000 व तृतीय क्रमांक 31,000, चतुर्थ क्रमांक 21,000, पाचवा क्रमांक 11,000 असे बक्षीस देण्यात आले. बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधान परिषद सदस्य, माजी परिवहन कॅबिनेट मंत्री अनिलजी परब, जिल्हाप्रमुख सुरेश भोर, तालुका प्रमुख नितीन भालेराव, स्वीय सहाय्यक सुनील शेट्टी, भीमाशंकर कारखान्याचे संचालक अंकित जाधव यांसह विठ्ठलवाडी, नांदूर, टाकेवाडी येथील बैलगाडा प्रेमी, बैलगाडा मालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.